धनंजय मुंडे व पंकजा मुंडे आले एकत्र. नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा राजकीय सामना सर्वांनी पाहिलेला आहे. या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप देखील पाहिलेले आहेत. विशेषतः बीड जिल्ह्यातील राजकारणामध्ये देखील या बहीण भावामध्येच जोरदार संघर्ष झाल्याचेही अनेकांनी पाहिलेले आहे. परळी येथील विधानसभेच्या जागेवरून धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे यांच्यात सामना झाला आणि त्यात धनंजय मुंडे यांनी बाजी मारली. यानंतर पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर ते राजकारणामध्ये कमी अधिक प्रमाणात असतात. त्यातच आता पंकजा मुंडे व धनंजय मुंडे हे गेल्या काही दिवसांपासून दोघांमधील कटुता संपण्याच्या दृष्टीने वाटचाल करीत आहेत. असाच एक प्रसंग आता बीड जिल्ह्यात पाहायला मिळाला. राज्यात महायुती सरकारच्या वतीने शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. सदरचा कार्यक्रम बीड येथे आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. विशेष म्हणजे याच कार्यक्रमात बहीण पंकजा मुंडे आणि भाऊ कृषी मंत्री धनंजय मुंडे हे एकाच व्यासपीठावर आल्याचे पाहायला मिळाले. यामुळे मुंडे समर्थकातून आनंद व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे या एकत्रीकरणावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी यापुढेही असेच एकत्र राहावे. आम्ही तिन्ही पक्षांची ताकद या दोघा भावंडांमध्ये उभी करू. यामुळे परळी व बीडचेच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचे कल्याण होईल, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की कृषीमंत्री धनंजय मुंडे हे माझ्या जवळचं आहे, देवेंद्रजींच्या जवळचं आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील कामासाठी धनंजयला भरभक्कम पाठिंबा देत असतात, असे म्हणत त्यांनी यावर शिक्कामोर्तब केले. तसेच यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील वक्तव्य करताना कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना आम्ही एकत्र घेऊन आलो, सर्वांना एकत्र घेऊन महाराष्ट्राचा विकास करणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी जाहीर केले. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात वाढत असलेला राजकीय संघर्ष महायुतीच्या माध्यमातून संपणार असल्याचे संकेत या तिन्ही नेत्यांच्या भाषणातून समोर आलेले आहेत. यामुळे राज्याच्या राजकारणात नवे राजकीय समीकरणे जुळून येणार असून यातून दोन्ही नेत्यांमधील कटुता समोर संपणार असल्याचे देखील आता समोर आलेले आहे. यावर महायुतीच्या वतीने कसा तोडगा निघतो यावरच या बहीण भावामधील राजकीय संघर्ष संपणार असल्याचे दिसून येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.